राहुरी नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली. अगदी काही दिवसावर मतदानाचे देखील दिवस येणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर राहुरी शहरातील जनतेच्या मनात काय आहे या माध्यमातून आपण कौल जनतेचा या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत, मतदारांशी संवाद साधत आहोत. आज आपण प्रभाग क्रमांक आठ मधील या विशेष जागेवर आहोत आहोत हे ठिकाण आहे राहुरी नगरपरिषद प्रभाग क्रमांक आठ मधील जॉगिंग ट्रॅक अत्यंत सुसज्ज आणि या ठिकाणी मनमोहक रम्य संध्याकाळी या ठिकाणी बरेच जे आहेत ते कफल, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं या ठिकाणी येऊन आनंद घेत असतात, व्यायाम करत असतात. तर या सर्व पार्श्वभूमीवर आपल्यासोबत काही मतदार आहेत, महिला देखील आहे. की काय सांगाल की आता निवडणूक होऊ घातली आहे, एक मतदार म्हणून आपल्या मनामध्ये मतदान करताना एक कुठली भावना असणार आहे?
म्हणजे इथे जे चांगल्या गोष्टीचा प्रतिसाद देतील, जसं लोकांना गरजेचं आहे ती गरज जे पूर्ण करतील त्यांना.
नक्कीच काय सांगाल की आता मतदानाचा दिवस येतोय, एक मतदान करणार आहेत, काय भावना आहे मनात?
हम्म. म्हणजे त्यांचं आहेच, म्हणजे लोकशाहीचा एक तो पाया समजला जातो स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे. तर जर असे जर उपक्रम नागरिकांपर्यंत जर आणखी मोठ्या प्रमाणात पोहोचले, हा म्हणजे याचा अनुभव लोकांना खूप पॉझिटिव्ह फीडबॅक यातून जातोय. मग तुम्ही तो थोडंसं हेल्थ कॉन्शियस राहणं किती महत्त्वाचं आहे. तुम्ही रोज आले तर तुमचं पुढं जाऊन तुम्हाला काही जे फिजिकल असेल, मेंटली काही अं, तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही जर याच्यात इथं जाऊन व्यायाम केला किंवा फिरलं चाललं तर त्याच्यातून तुम्ही एक पॉझिटिव्हली एक लाईफ जगू शकता. आणि हा जो कर उपक्रम केला आहे त्याचा एकदम म्हणजे फार लोकांच्या याच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आहे.
प्रभागातील नगरसेवक कसा असावा, काय वाटतं?
अं, प्रभागातील नगरसेवक म्हणजे त्यांनी एक म्हणजे असं हा जो त्यांनी जर हे केलंय ना ते एक म्हणजे खूप आपलं आजच्या जगातील एक बेसिक नीड म्हणजे हेल्थ हेल्थ इश्यू हा खूप इम्पॉर्टंट झालेला आहे. जर त्यांनी याच्यावरच मेन म्हणजे याच्यावर फोकस केला असल्यामुळे अं, लोकांना लोकांना सुद्धा त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स याच्या अं, त्यांनी आगामी निवडणुकीतून दिसेलच.
नक्कीच. काय सांगाल, नगरपालिकेची निवडणूक आली, काय वाटतंय आपल्याला?
नगरपालिकेची निवडणूक आलेली आहे, निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु या भागामध्ये प्रभाग आठमध्ये जो विकास झालेला आहे तो विकास डोळ्याची पारणे फेडणार आहे. आणि माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांना आम्ही विनंती केली होती की तुम्ही एक वयोवृद्धाकरता, ज्येष्ठ नागरिकाकरता एक ट्रॅक तयार करा आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हा सुशोभित असा जॉगिंग ट्रॅक निर्माण केला. आणि असंच पुढेही जो नगरसेवक येईल त्यांनी जनतेचे कामं केले पाहिजे, जनतेचा तो सेवक म्हणून काम केलं पाहिजे. अशा पद्धतीनं जर काम केलं तर राहुरी शहराचा चेहरामोहरा नक्कीच बदलेल.
अ, जे नगरसेवकांनी पूर्वी काम केले त्या कामावर समाधानी आहात का?
हो, यस. जे आपलं दिसतंय, जे डोळ्यांना दिसतंय त्याच्यावर विश्वास ठेवायचा, जे दिसत नाही त्याच्यावर विश्वास ठेवायचं काय कारण नाही.
पुन्हा अशा नगरसेवकाला जर संधी मिळाली तर काय वाटतं?
पुन्हा अशा नगरसेवकाला संधी दिलीच पाहिजे, कारण तो जनतेचा सेवक आहे, ऐकणारा आहे. अशा लोकांनाच लोकांनी मतदान करावं अशी मी विनंती करतो.
अ, एक वेगळा प्रश्न आहे की पूर्वी या ठिकाणी अ, नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, त्यानंतर मात्र कुठेतरी अ, साडेचार वर्षे या ठिकाणी अ, प्रशासक होतं. प्रशासक आणि या, या सर्व दोन गोष्टीकडे काही अडीअडचणी निर्माण झाल्या का?
प्रशासक असल्यानंतर जनतेचा आवाज कोणी ऐकून घेत नाही. प्रशासक हा प्रशासक असतो आणि जनतेचा सेवक म्हणल्यानंतर आपण हक्कानं कधीही त्यांना फोन करू शकतो आणि फोन केल्याबरोबर आपल्या फोनची दखल घेऊन ते आपले काम करतात आणि त्यांनी करावं असं त्यांचं कर्तव्य आहे असं मी मानतो.
एक कसा नगरसेवक हवा आहे एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता सध्याची परिस्थिती बघता अं, निवडणुका जरी आल्या आहे, पण असं तरी नव नगरसेवक आम्हाला नको आहे की तो फक्त निवडणुका आला म्हणून देशासाठी, समाजासाठी काहीतरी प्रगती करेल. सध्या तरी आम्हाला असं निव अं, नेता हवा आहे की तो गरीब श्रीमंत यांच्यामध्ये भेदभाव न करता सगळ्यांनाच अं, प्रामाणिकपणे सांभाळून घेणारा हवा. आता जसं राहुरी शहरात बघाल तर एक जॉगिंग ट्रॅक ही बेस्ट अपॉर्च्युनिटी दिली आहे. त्याच्यामध्ये लहान बाळांसाठी पण त्यांनी झोका वगैरे असे काहीतरी नवीन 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 उपक्रम चालू केले आहेत. वृद्धांसाठी पण त्यांनी असे अ, एक ट्रॅक चालू केला आहे, सो that की सकाळी संध्याकाळी ते थोडासा त्यांचा घरचा वेळ घरातल्या घरात लोकांमध्ये न घालता थोडंसं बाहेर चार लोकांमध्ये उभं राहू शकतात, एकमेकांना संधी साधू शकतात, एकमेकांसोबत संवाद साधू शकतात. सो हा बेस्ट उपक्रम यांनी इथे राबवला आहे.
अ, नक्कीच. आता अ, पूर्वीचे जे नगरसेवक होते अ, त्यांचा जनतेशी संपर्क होता की किंवा त्यांचं काही असं काम होतंय का होतंय का?
पूर्वीचे आता <laughs> बोलायचं.
अ, नगरसेवक अ, होते जे, त्यांचे जे हे कामकाज आहे या कामकाजाविषयी एक समाधान आहे का एक तुम्ही मतदार म्हणून?
अ, हो, कारण आतापर्यंत जरी यांचा बेस्ट प्रतिसाद आम्हाला भेटला, जसं की यांनी अ, एक जॉगिंग ट्रॅक ही एक बेस्ट संधी दिली. अ, तसंच हे पुढे पण आता आतापर्यंतचा प्रतिसाद यांचा जोपर्यंत आम्हाला लाभला ना, तर पुढे पण हे असेच अ, उपक्रम राबवतील याची आम्हाला खात्री आहे.
अ, काय सांगाल एक मतदार म्हणून अ, काय भावना आहेत? आता मतदान करणार आहात, अ, कसा अ, नगरसेवक असावा, नगरपालिकेचा नगराध्यक्ष असावा, काय वाटतं एक मतदार म्हणून?
एक मतदार म्हणून की लोकांची म्हणजे हेल्प व्हायला पाहिजे, त्यांना फॅसिलिटीज सगळ्या प्रकारे भेटल्या पाहिजे या हिशोबाने. तसे भिकू मामा जे आहेत आमचे, ज्यांनी आतापर्यंत व्यवस्थित सगळ्यांचं म्हणजे असे घरगुती संबंध ठेवून सगळ्यांची हेल्प केलेली आहे, तर त्यांच्यासोबतच आम्ही आहेत असं म्हणणं.
निवडणुका जवळ आल्यात, अ, एक नगरपालिकेचा तुमच्या प्रभागातील नगरसेवक कसा असावा आणि त्यांनी कुठली कामं केले पाहिजे असं एक मतदार म्हणून आपली भावना आहे?
आमच्या प्रभागामध्ये जे नगरसेवक आहे, म्हणजे आता माजी नगरसेवक म्हणावं लागेल, भुजाडी भिकू अतिशय सगळ्याच कामात आघाडीवर आहे. आमच्याकडं आता विशेष करून आता नागरिकांना काय लागतं तर आता हा ट्रॅक वगैरे फार छान झाला आहे, त्याच्याबद्दल तर आपण नगरपालिका प्राजक्तदादा तनपुरे यांना सर्वांना श्रेय दिलंच पाहिजे. परंतु आमचे भिकू शेठ म्हणजे अगदी पाणी जर आलं नाही तरी आम्हाला मॅसेज येतो की आज पाणी येणार नाही, किती वाजता येणार आहे वगैरे. हे फारच म्हणजे सचोटीनं ते काम करतात. अगदी असं सांगावं लागेल की एकदा मला विशेष करून एक घटना सांगता येईल की एक माणूस मूर्छेत येऊन इथं पडलेला होता. आम्ही काय नाही, भिकू शेठला सांगितल्यानंतर त्या गाडी आली, त्यांना भरून त्यांना तिकडं चांगली वैद्यकीय सुविधा नगरला उपलब्ध करून दिली. या दृष्टीनं जर विचार कराल तर भिकू शेठ म्हणजे आमच्या दृष्टीनं एक चांगला नगरसेवक.
आज आपण या ठिकाणावर आहात, हा जॉगिंग ट्रॅक आहे. एकंदरीत पूर्वी कशी परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे? नगरपालिकेत जे पूर्वी काम केलंय ते समाधानकारक आहे का असं वाटतं?
मला विशेष करून सांगावं लागेल की मी आज बारा वर्ष झाली ह्या ट्रॅकवर ट्रॅकवर म्हणण्यापेक्षा शेजारच्या बाजूने फिरत होतो. याच्या खाली पा काल पाण्याचा पाण्याची चारी त्याच्यावर हे टाकून आज हा ट्रॅक अतिशय कोणालाही स्वप्नातही मला असं वाटलं नव्हतं की इतका चांगला ट्रॅक इथं या पाण्याच्या चारीवर होईल म्हणून. आणि आज पाण्याच्या चारीवर हा ट्रॅक तर झालाच आहे, परंतु शेजारी जे वृक्षारोपण केले ना ते अतिशय सुंदर आहे बरोबर. आता संध्याकाळी शेजारचा रस्ता खराब झालाय म्हणून द्या सोडून, परंतु एक अशी वेळ येईल की इथं धुळीचा ही लवलेश राहणार नाही. आणि खरंच नगरपालिकेचं अभिनंदन करायला पाहिजे की ह्या असा चांगली सुविधा राहुरीमध्ये राहुरीच्या सर्व नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आली.
ट्रॅक झालाय नवीन फिरण्यासाठी. राहुरी शहरातला एक खरंच उमेदपूर्व कार्यक्रम म्हटलं तरी चालेल. संध्याकाळी फिरण्यासाठी जो जागा निवांत क्षण, सकाळी पण एकदम जॉगिंग ट्रॅकवर खूप अशी गर्दी असते आपल्या इथे आणि व्यायाम हा सगळ्यात आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय असताना प्राजक्त दादांनी हा विषय मार्गी लावला. खरंच त्यांचे धन्यवाद. राहुरीचे नागरिक म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करेन आणि अशीच कामं त्यांनी वर वरचेवर करावीत ही आशा व्यक्त करेन.
पण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत असताना आपल्याला या ठिकाणी दिव्यांग बंधू भेटलेत की ज्यांना काही दिसत नाही, ते देखील या जॉगिंग ट्रॅकवर वर्कआउट करत होते आणि त्यांच्याशी संवाद साधूया की काय सांगाल, आता आपण एक दिव्यांग आहात आणि या जॉगिंग ट्रॅकवर देखील वर्कआउट करत होता. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही जे आहे त्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. आपण देखील या ठिकाणी भेटलात तर काय सांगाल याविषयी?
तास चॅनलला मी धन्यवाद देतो, त्यांनी माझी मुलाखत घेतली. माझं नाव चेतन दादासाहेब मोरे. मी स्वतः शंभर टक्के अपंग आहे, दिव्यांग आहे, तरी पण मला या ट्रॅकवर येऊन खूप भारी वाटतं. मी दररोज या ट्रॅकवर येतो आणि इतर लोकांशी मला गप्पा मारायला भेटतात, संवाद साधायला भेटतो आणि विरंगुळा वाटतो. आणि जे व्यायामाचं साहित्य केलं ते पण आम्ही खूप छान पद्धतीने व्यायाम करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो की ट्रॅक अवेलेबल करून दिला, कारण रस्त्याची अवस्था खूप खराब असल्यामुळं आमच्यासारख्या लोकांना खालून जाणं खूप जिकिरीचं हे आहे आणि आजकाल रस्ते खूप खराब झाल्यामुळे खड्डे असल्यामुळे सगळं प्रॉब्लेम येतो, पण आम्हाला ट्रॅक उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी नगरपालिकेचे खूप खूप धन्यवाद करतो आणि असंच नवीन नवीन प्र प्रकल्प आमच्यासाठी सुद्धा करावा अशी मी नगरपालिकेला हात जोडून विनंती करतो.
आपण एक दिव्यांग आहात, आता नगरपालिकेची निवडणूक लागली, आपण देखील मतदान करता असं आम्हाला सांगितलं. आता तुम्ही मतदान देखील करणार आहे, पण एक तुमची दिव्यांग म्हणून काय अपेक्षा असेल नगरसेवकाकडून, नगराध्यक्षाकडून, नगरपालिकेकडून काय अपेक्षा असेल?
मी स्वतः दिव्यांग असून पण मी दरवर्षी मतदान करत असतो आणि मी हिरिरीने मतदान करत असतो, तर प्रगतीमध्ये आमचं मतदान असतं आणि ब्रेल आमच्यासाठी ब्रेल वोटर मशीन उपलब्ध करून देत असतात निवडणूक आयोग दरवर्षी आणि मतदान आम्ही शंभर टक्के करणार. आणि नगरपालिकेकडून आमच्या अपेक्षा अशा आहे नगरसेवकाकडून की आम्हाला ॲक्च्युली सर्व योजनांचा लाभ भेटतो, पण मला जॉबची आवश्यकता आहे नगरपालिकेमध्ये. एक दिव्यांगाच्या चार टक्के जागा असतात, तर माझं असं सांगणं आहे की जे कोणी नगरसेवक होईल त्यांना अशी माझी विनंती राहील की मला शंभर टक्के अपंगांसाठी काही लिफ्टमन म्हणून एक पोस्ट असते, तसेच इतर पोस्टमध्ये लिफ्टमन जरी नसलं तरी पण मी रिसेप्शनिस्ट अशी कामं करू शकतो आणि मला नगरपालिकेत जॉब भेटावा अशी माझी पहिल्यापासून इच्छा आहे, ती पूर्ण करावी अशी मी नगरसेवक जे होतील त्यांना विनंती करतो.
निश्चित हे जे आहेत ते दिव्यांग आहेत, शंभर टक्के त्यांना या ठिकाणी दिसत नाहीत, पण तरी देखील ते या ठिकाणी जॉगिंग ट्रॅकवर येतात, या शहरात काय चाललं काय नाही याची देखील माहिती घेतात. आता एक दिव्यांग म्हणून त्यांची अशी मागणी आहे की नगरपालिकेची निवडणूक झाली, नगराध्यक्ष, नगरसेवक, त्याच्यानंतर दिव्यांग म्हणून त्या ठिकाणी लिफ्टमॅन म्हणून त्यांना नोकरी मिळावी किंवा दिव्यांग म्हणून त्यांची देखील दखल या नगरपालिकेने घ्यावी अशी त्यांनी या ठिकाणी मागणी केली आहे. निश्चित या अ, दिव्यांग बंधूंचा जे आहेत ते जे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, निश्चित त्यांच्या मागणीचा देखील येणाऱ्या काळामध्ये विचार करतील अशी देखील आपण या ठिकाणी अपेक्षा करूया आणि त्यांना देखील अ, भविष्यात या नगरपालिकेकडून त्यांच्या पुढील जीवनासाठी अ, सहकार्य मिळेल असं देखील आपण या ठिकाणी अपेक्षा करूया. Govind Phunge, S nine media, Rahuri.